दूत खेळणं, मद्यपान करणं, दारू पिणं, दारू जिथं पितात तिथे तू राहायचं, पत्त्या जिथे खेळतात तिथे तू राहायचं, परश्री गमन जिथे करतात तिथे तू राहायचं. दूतम पानम श्रियम सोना यत्र धर्म चतुर्विधम, असे चार ठिकाणं त्या ठिकाणी कलीला दिलेले आहेत. परंतु महाराजांनी सांगितलं की बाबा मला पाचवं एक ठिकाण द्या. अरे जसं मी असताना खरोखर मी जसं आहे तसेच तुम्ही मला ठिकाणं दिले माझी लायकी बघून, पण कृपया मला एक चांगलं ठिकाण द्या. म्हटले कुठे? सोन्याच्या ठिकाणी. ठीक आहे म्हटले, सोन्याच्या ठिकाणी एक ठिकाण दिलं. दूतम पानम श्रियम सुद्धा चोरी करतात तिथे एक तू राहायचं म्हटले. पण ठीक आहे म्हटले, सोन्याच्या ठिकाणी जागा देतो, पण सोनं जे असं कष्टाने घामाने कमवलेलं आहे तिथे तुला जागा नाही, जे चोरीचं सोनं आहे तिथे तुला जागा, जे लुबाडून आणलंय तिथे तुला जागा. हो, त्या ठिकाणी योगायोग असा जरासंधाचा ज्यावेळेस असताना नाश केला होता भीमाने युद्ध करून, त्यावेळेस त्याचा चोरीचा आणलेला जो असताना मुकुट होता यांच्या खजिन्यामध्ये तो चुकून असताना धर्माने त्या आपल्या परीक्षिताने आपल्या डोक्यामध्ये घातला होता. पहिला पगडा जर पहिला आक्रमक कुणी कुठे केलं त्या कलीनं तर परीक्षिती महाराजांवरती त्यांच्या मुकुटावरती जाऊन ते बसले. प्यारशी कही राधेश्याम. हा मुकुटावरती जाऊन बसले. आता त्या ठिकाणी राजा परीक्षिताला काही माहीत नाही. राजा परीक्षित पुढचा प्रवास करू लागले. प्रवास करता करता शेवटी जीवन आहे, तहान लागली. तहान लागल्याच्या नंतर एक त्यांना सुंदर आश्रम दिसला. त्या आश्रमामध्ये डोकून पाहिलं तर एक साधू महाराज त्या ठिकाणी डोळे झाकून बसलेले आहेत, ध्यान करत आहेत, धारणा करत आहेत. ओ आवाज दिला, ओ महाराजी, ओ महाराजी.